मित्रांनो, महाराणी ताराराणी साहेबांमुळे त्यांचा जो शौर्य होतं, त्यांनी जे पराक्रम गाजवलं होतं, त्यामुळे जे इतिहासकार आहे ताराराणी साहेबांचं असं काही वर्णन करतात. जसे की मोगलांचा इतिहासकार जर कधी आपण बघितला खाफी खान, तो असं लिहितो की राजाराम महाराजांच्या थोरल्या पत्नी म्हणजे ताराराणी साहेब ह्या खूप हुशार आणि शहाण्या होत्या आणि राजाराम महाराजांच्या हयातीतच असताना त्यांनी जे सैन्याचं व्यवस्थापन आहे यामध्ये लौकिक मिळवली होती. भीमसेन सक्सेना हा मोगलांचा इतिहासकार, तो असं म्हणतो की महाराणी ताराराणी साहेबांनी सैन्याचं अशा पद्धतीने व्यवस्थापन केलेलं होतं की त्यामुळे त्यांचे कोणतेही सरदार महाराणी ताराराणी साहेबांचा शब्दही पडू देत नव्हते, म्हणजे सर्व काम ऐकायचे. आणि कवी परमानंदांचे पुत्र देवदत्त महाराणी ताराराणी साहेबांबद्दल असं म्हणतात की दिल्ली झाली दिनवाणी,
दिल्ली याचे गेले पाणी, ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली. मित्रांनो, इतिहासकार सुद्धा अशा पद्धतीने राणी साहेबांचं वर्णन करत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि महाराणी ताराराणी साहेबांचा जो इतिहास होता तो जर कधी तुम्हाला आवडला असेल, त्यांचा जो पराक्रम होता तो जर कधी तुम्हाला आवडला असेल तर कमेंट सेक्शन मध्ये जय शिवराय नक्कीच लिहा.